आणि त्यांचा कसा ब्रेन डेव्हलपमेंट करायचा, कसं त्यांना इन्स्पिरेशन द्यायचा, त्यांना त्यांना कसा सपोर्ट द्यायचा ॲज अ पेरेंट, ते तुम्ही ॲक्चुअली खूप अ, इम्पोर्टंट गोष्ट सांगितली. अ, सर ॲक्चुअली ह्याच्यामध्ये ना म्हणजे तुमच्या पूर्ण सेशनमध्ये एक अ, दोन तीन खूप युनिक पॉइंट्स होते. ते होते की आजकाल अ, पेरेंट्स आपल्या मुलांच्या अभ्यासामध्ये किंवा त्यांच्या जीवनामध्ये ना अ, इन्व्हॉल्व व्हायला बघत नाही. ते काय करतात, सरळ ट्युशन्स लावतात किंवा मग दुसरीकडे ढकलतात. ते भले शिकलेले असो किंवा न शिकलेले असो. म्हणजे माझी आई पण शिकलेली, माझी आई पण जेव्हा लहानपणी शिकत होती, माझी आजी शिकलेली नव्हती, पण ती आहे ना एक लक्ष द्यायची. म्हणजे ओ ओव्हरलुक करायची. तर तुम्ही ह्या गोष्टी शिकवल्या की पेरेंट्सचं इन्व्हॉल्वमेंट एवढं जरुरी आहे. जर सचिन तेंडुलकर जर आहे, तर तो का सचिन तेंडुलकर? कारण की त्याच्या आई-वडिलांनी पण त्याच्या पाठीमागे तेवढाच त्याचं अ, साथ दिला, सगळं केलं. आणि त्यांचा कसा ब्रेन डेव्हलपमेंट करायचा, कसं त्यांना इन्स्पिरेशन द्यायचा, त्यांना त्यांना कसा सपोर्ट द्यायचा ॲज अ पेरेंट, ते तुम्ही ॲक्चुअली खूप अ, इम्पोर्टंट गोष्ट सांगितली. आणि सर जर आम्ही लोकं सगळे जॉब करणारे आहोत. प्रॉब्लेम काय होता, आम्ही लोकं आमच्या मुलांच्या लाईफमधून ना बाजूला होतो आणि त्यांना टाकतो दुसऱ्यांच्या भरोश्यावरती आणि त्या तिकडे सगळ्यात मोठा गोंधळ होतो. ती जी डिस्टन्स होतो ना तिकडेच क्रिएट होतो तो. तर हे असे वर्कशॉप्स खूप इम्पोर्टंट आहेत. ते काही लोकांना कळतात, काही लोकांना नाही कळत त्या गोष्टी. आणि ह्याच्यासाठी आहे ना माइंड ओपन ठेवला पाहिजे. कारण की सर किती तुम्ही मोठे असाल ना सर, ॲक्चुअली शिकण्याचे एक लहान मुलगा पण शिकून जातो.
बरोबर बरोबर.
म्हणून ॲक्चुअली नेहमी ओपन माइंडसेट ठेवायला पाहिजे. आणि तुम्ही जे तुमचा जो अ, ॲक्चुअल शेड्यूल होता, तुम्ही परफेक्ट शेड्यूलवरती होता. तुमचा प्रत्येक टॉपिक अ, तुम्ही जो कव्हर केला, तो पॉइंट कव्हर केलेला. काही त्याच्यामध्ये इकडे-तिकडे गोंधळ नव्हता. आणि तू तुम्ही खूप क्लिअर इन्स्ट्रक्शन्स देत आले की कसं फॉलो करायचं. जर तुम्हाला सक्सेस हवी असेल तर तुम्ही किती डेडिकेशन दिलं पाहिजे. त्या गोष्टी ते आमचं टेक अवे घेतलं पाहिजे. म्हणजे सगळ्यांनी त्या गोष्टी टेक अवे केल्या पाहिजे. तुम्ही इकडे पर्टिक्युलर सब्जेक्ट शिकवायला आलेले नाही नाही आहात.
हां,
पण त्या पर्टिक्युलर सब्जेक्टला आपण शिकायचं कसं? Because it's all about how to utilize your brain, how to utilize the knowledge.
बरोबर
हे हे सब्जेक्ट काहीच नाही, हे सब्जेक्टच्या गोष्टीच नाहीयेत.
बरोबर आहे, बरोबर
तर सर I think म्हणजे तुमचा वर्कशॉप एकदम अमेझिंग होता आणि तुम्ही असे वर्कशॉप अजून केले पाहिजे.
करणार.
तर तुमचा फक्त फर्स्ट डेचा जो व्हिडिओ आहे ना सर, तो जर आम्हाला भेटला ना तर मला अजून पण काही करता येईल. कारण की मी पण स्वतः एनजीओज बरोबर काम करते खूप सारा. तर त्या माध्यमातून या म्हणजे खूप अ, अ, वर्ल्ड लेव्हलवरती पण जाता येईल. म्हणजे आता तुम्ही ऑलरेडी आहात त्या लेव्हलवरती, पण जे गरजू लोक आहेत ना सर, कारण की आजकाल काय होतं, आज एव्हरीथिंग is business. पण ज्या लोकांना गरज असते ना तिथपर्यंत जात नाही. आणि सर सर मी स्वतः कणकवलीची आहे, म्हणून मी माझ्या हो माझ्यासाठी ती खूप मोठी गोष्ट आहे की someone from my native place is doing this. आणि खूप मोठी, खरंच खूप मोठी गोष्ट आहे. I am very proud of that.
Sir, thank you for entire session really.
जरा Introduction द्या तुमचं.
Okay sir, actually माझं नाव श्वेता सुतार दुबे आहे आणि अ, मला जवळजवळ ट्वेंटी इयर्सचा वर्किंग एक्सपिरियन्स आहे. आणि सर, मी ज्या लोकांबरोबर काम केलं ना, ते लोक ऍक्च्युली ब्रिटिश इंटेलिजन्सचे लोक असतात जास्त. मी स्वतः सायबर सिक्युरिटीमध्ये माझं स्वतः एक आता चालू करणार आहे आणि मी सॉफ्टवेअर बॅकग्राऊंड मधून आहे. जसं ज्या आणि मला एन एल पी किंवा या सगळ्या गोष्टी आहेत ना, त्या ऑलरेडी माहिती आहेत, पण त्यांना कनेक्ट कसं करायचं ते एक इंडिव्हिज्युअलला नाही, ते तुम्ही शिकवलं. आणि तुम्ही माहिती एवढ्या सिम्पल भाषेमध्ये सांगितलं की जे डॉक्टर लोकांना समजायची गरज नाही. I am sorry, म्हणजे कोणाला हे नाही बोलत आहे, पण ते ना एक नॉर्मल माणसाला समजलं पाहिजे, ते इम्पॉर्टंट आहे सर आजच्या काळामध्ये. ह्याच्या जो शिकलेला त्याला तुम्ही काय शिकवणार ना, कारण की तो तेव्हा ना डोकं बंद. पण आपल्याला असे तुम्ही सुझुकी जे होते, मास्टर सुझुकी, ते म्हणजे त्यांनी फक्त एकच झेन मध्ये त्यांनी फक्त एकच सांगितलेलं की एम्प्टी the cup means ब्रेनला खाली करा आपल्या, तर मग नॉलेज तुम्ही इम्पोर्ट करू शकता, नाही तर काही करू शकत नाही.
बरोबर,
तो ॲटिट्यूड खूप जरुरी.
अगदी. येस, thank thank you thank you.
ठीक आहे, thank you sir.